चला तर मग आज काय रेसिपी केलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. इथं मी डाळ पालक शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ आहे, पालक त्यामध्ये चिरून टाकलेला आहे, शिजून घेतला आणि आता फोडणी द्यायची. फोडणीमध्ये मोहरे, जिरी घेतलेले आहे, तेल टाकलं, लसूण अद्रक टाकलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि टोमॅटो टाकून घ्यायचं. एक मी लालसर असं टोमॅटो चिरून घेतलेलं आहे बारीक, ते त्यामध्ये टाकून घेते. आता ह्यामध्ये टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे एकदम छान. आणि त्यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे, घरगुती मसाले तुमच्याकडे जे असतील ते. मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. हे सगळे मसाले टाकून झाले आणि यामध्ये डाळ टाकून दिलेली आहे. आता चवीपुरते मीठ टाकायचं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. आपल्याला ही डाळ एकदम पतली किंवा घट्ट पण नाही बनवायची, थोडीशी. आता वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भातासोबत अप्रतिम ही डाळ पालक डाळ लागते आणि तडका दिल्यासारखीच आपण डाळ फ्राय करतो त्याप्रमाणे ही भाजी होते. एकदम छान, एकदम चविष्ट. हे बघा, आपली डाळ भाजी झालेली आहे. तर या पद्धतीनं करून बघा कशी झाली ती मला कमेंट करून सांगा.